एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबईला महाराष्ट्र केसरी अधिवेशनामध्ये सांगली जिल्ह्यातील नेर्ले गावच्या आप्पासाहेब कदम यांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची गदा मिळवली होती. सांगली जिल्ह्यातील ते चौथे महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये पहिली महाराष्ट्र केसरीची गदा ही सांगली जिल्ह्यातील दह्यारी गावचे दिनकर दह्यारी यांनी मिळवली. दुसरी गदा ही सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील रेठरे हरणाक्ष गावचे भगवान मोरे बाबाजी यांनी मिळवली. तिसरी गदा आणि चौथी गदा हे गणपत खेडकर यांचं मूळ गाव वाळवा तालुक्यातील खेड यांना सांगली जिल्ह्यातील तिसरे आणि चौथे महाराष्ट्र केसरी जर कोण असतील तर ते गणपत खेडकर होते. आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सांगली जिल्ह्यातील चौथे महाराष्ट्र केसरी म्हणून आप्पासाहेब कदम यांनी तो मान पटकावला. नंतरच्या काळामध्ये बऱ्याच म्हणजे कालावधीनंतर चंद्रहार पाटील यांनी डबल महाराष्ट्र केसरी म्हणजे सलग दोन वेळा ते त्यांनी महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला. सांगली जिल्ह्यामध्ये दिनकर दह्यारी, भगवान मोरे बाबाजी, गणपत खेडकर, आप्पासाहेब कदम आणि चंद्रहार पाटील असे पाच महाराष्ट्र केसरी आहेत. पाच जणांनी महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवलेला आहे. त्यापैकी गणपत खेडकर आणि चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरीचे मानकरी आहेत. आणि सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात एक एकट्या वाळवा तालुक्यामध्ये भगवान मोरे बाबाजी, गणपत खेडकर आणि आप्पासाहेब कदम अशा तीन मल्लांनी महाराष्ट्र केसरीची गदा पटकवलेली आहे. आणि वाळवा तालुका हा वाळवा तालुक्याचं हे वैभव म्हणावं लागेल की या तालुक्याने तीन महाराष्ट्र केसरी हे सांगली जिल्ह्याला दिलेले आहेत. आणि जे पहिले महाराष्ट्र केसरी आहेत दिनकर दह्यारी यांचं मूळ गाव आहे ते पलूस तालुक्यातील दह्यारी आहे. आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील की जे सांगली जिल्ह्यातील पाचवे महाराष्ट्र केसरी आहेत, त्यांचं गाव हे खानापूर तालुक्यातील भाळवणी आहे. धन्यवाद.